प्रश्न एक. देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संसद. प्रश्न दोन. भारत देशातील एकूण साखर कारखान्यांपैकी टिंबटिंब साखर कारखाने महाराष्ट्र राज्यात आहेत. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बत्तीस टक्के. टीप: आकडेवारी वर्षानुसार बदलू शकते, पण जुन्या प्रश्नपत्रिकांनुसार हे उत्तर आहे. प्रश्न तीन. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बदलीचे अधिकार कोणाला आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपती. प्रश्न चार. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुरंदर. प्रश्न पाच. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा राजीनामा कोणाकडे सोपवला जातो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपती. प्रश्न सहा. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अकरा जुलै. प्रश्न सात. भारतात लोक अदालतची संकल्पना सर्वप्रथम उच्च न्यायालयाच्या कोणत्या न्यायाधीशांनी मांडली? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पी एन भगवती. प्रश्न आठ. जैतापूरचा प्रकल्प कोणत्या देशाच्या सहकार्याने राबवला गेला होता? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फ्रान्स. प्रश्न नऊ. उपजिल्हाधिकाऱ्यांची निवड कोण करते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राज्य लोकसेवा आयोग, एम पी एस सी. प्रश्न दहा. अफूचे युद्ध म्हणून ओळखले जाणारे युद्ध टिंबटिंब या दोन देशात घडून आले. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन आणि इंग्लंड. प्रश्न अकरा. अंदमान आणि निकोबार बेटे कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कलकत्ता उच्च न्यायालय. प्रश्न बारा. राष्ट्रपतीची निवड प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विधान परिषद सदस्य. प्रश्न तेरा. सचिन तेंडुलकर यांनी एकदिवसीय क्रिकेटमधील द्विशतक कोणत्या संघाविरुद्ध केले होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दक्षिण आफ्रिका. प्रश्न चौदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस मध्ये सुरू केलेल्या वृत्तपत्राचे नाव काय आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मूकनायक. प्रश्न पंधरा. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संसद. प्रश्न सोळा. दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात वसले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दामोदर खोरे. प्रश्न सतरा. खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे खंडपीठ पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलकत्ता उच्च न्यायालय. प्रश्न अठरा. खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिल्यांदाच विधी आयोगाची रचना करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे पंचावन्न साली. प्रश्न एकोणीस. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो चे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बंगळुरू. प्रश्न वीस. सन एकोणीसशे अडतीस मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी कोणाच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना केली होती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंडित नेहरू.